दे दे गावठी काठी गावठी.
तर मंडळी आज आता निघायची तयारी चालू आहे.
उय.
मी निघणार आहे, ममता जरा थांबणार आहे दोन दिवस तरी,
घेऊ दे घेऊ दे.
कारण कसं खूप मुश्किल तिकीट पण मिळत नाहीये, सगळे चालले आहेत ना गावी गावावरून मुंबईला, तर खूप दगदग पण असेल. तर ममता येणार आहे दोन दिवसांनी, मग भेटू आपण. त्यांनी काय घेऊन आले ते
कारखान्यानी कर्नाटकी
काकडी घेऊन आलात, गावठी काकडी.
काकडी घेऊन आलेत. आणि अनामिका पण आहे इकडे खाली,
हे बघ मस्त.
दे दे.
अनामिका पण खालीच आहे. कुठे आहे ती अनामिका?
गेले काय खाली देवगडला जाऊन आलीस पण
बाहेर बघा किती पाऊस आहे मंडळी, बघा किती पाऊस आहे ते बाहेर.
गेलीस कशी आलीस कशी काय गेली दे बाय.
नमस्कार मंडळी, कशा सर्व बरेच नवीन कोकणी चॅनल स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. मंडळी मी आता घरी आलो आहे गावी जाऊन, आणि ममता तिथेच थांबले, ममता अनामिका, कारण दोघे पण तिला पण बरं वाटत नव्हतं, ममताला तब्येत ठीक नव्हती आणि परत ट्रॅव्हलिंगचा खूप त्रास झाला असता म्हणून तिथेच थांबले. ती दोन दिवसांनी येणार आहे नंतर आईबरोबर. आणि मी पण आता सगळं आवरून घेतलं, माझं सामान वगैरे लावून घेतलंय. आणि इथे बघा मी डाळ भाताचा कुकर लावलाय, मस्त असं यम्मी डाळ केली आहे. आणि इथे भात आता मी पण जेवून घेतो. हे झालं की आता लाईव्ह पण घेणार आहे मी. बघा मस्त अशी डाळ केली आहे, कशी झाली तुम्ही नक्कीच सांगा ही डाळ. बघा बघा कशी झाली डाळ, तुम्ही नक्की सांगा माझ्या हातची, म्हणजे माझ्या हातची म्हणजे ॲक्च्युली केली आहे मीच, पण सांगितलं सगळं रेसिपी ममताने. ते भात पण बनवलं आहे. आणि आता थोडंसं इथे लावून वगैरे घेतो सगळं, हे सगळं. आता पाणी पण येणार आहे, करायचं पण आहे, सगळं लावून वगैरे घेतो बॅग वगैरे सगळं. आणि आता लाईव्ह पण घेणार आहे मी कोकणी डॉट चेतनला, तर या सर्वांनी जॉईन होत जावा लाईव्हला. ममता आल्यानंतर ते घेईलच तिच्या चॅनलला लाईव्ह, तोपर्यंत मी घेतोय माझ्या चॅनलला. या सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. तर मंडळी आता मी बसलोय जेवायला, या तुम्ही पण जेवायला. आज बघा आज मी बनवलाय डाळ आणि भात, ममताच्या गायडन्सने बनवलंय. आणि आता लाईव्ह पण स्टार्ट करणार आहे कोकणी डॉट चेतनला, तर तुम्ही येत राहा लाईव्हला पण. ममता येईल दोन तीन दिवसांनी, तेव्हा तिच्या चॅनलला घेईल ममता अनामिका ब्लॉगला. त्या सर्वांनी जेवायला. डाळ भात पापड आहे इथे भाजला आहे, लोणचं आहे, लिंबू पण घेतला आहे पिळायला वरती. बघा अशी डाळ केली आहे मी, कशी वाटते सांगा तुम्ही. इथे भात पण आहे, या सर्वांनी जेवायला. हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व? बरे आहेत ना? मी तुमचा कोकणी चेतन, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज मंडळी आज सुट्टी आहे ईदची, त्याच्यामुळे कामावरती नाही गेलं, घरीच आहे. आणि माझी कामावरणं चालू आहे. ममता अनामिका दोघे पण नाही आहेत, त्याच्यामुळे काय आता बोलू करमत तर नाही आहे, चालू आहे सगळं असंच रुटीन, कंटाळत कंटाळत चालू आहे. मला पण तेवढा मूड नाही काय करायचं. आता थोडीशी साफसफाई करून घेतली इकडे, दाखवतो तुम्हाला. बघा अनामिकाचा पिंजरा बघा कसा शांतपणे आहे. अनामिका पण नाही आहे, त्याच्यामुळे एकदम घर एकदम उघडं उघडं वाटतंय. हे बघा इकडे मी साफसफाई अशी करून घेतली, पाणी वगैरे घालून सगळं खराब झालं होतं इथे गॅलरी पूर्ण. कपडे पण सगळे लावून घेतले, सगळे कपडे इथे होते वाळत, ते धुवून घेतले कपडे मी, जेवून पण घेतलं मी. आता इथे क्लिनिंग करतोय मी. हे बघा इथे पूर्ण काळा काळा झालं आहे ना, ते आता साफ करणार आहे मी. आणि ममता मागेच बोलली होती, पण नंतर आम्ही गावी गेलो त्याच्यामुळे राहून गेलो होतं. हे बघा इकडे सगळं सामान लावून घेतलं बॅगेतलं, बॅग पण धुवून काढली, खराब झाली होती ती.
बघा ते पण गॅलरी चांगल्यापैकी धुवून घेतली. गाडी पण नंतर चेक करतो, कारण बंद होती ना पण चार पाच दिवस. असं चालू आहे माझं डेली रुटीन. आता ममता ना तिका कधी येत आहेत दोघे, त्याची वाट बघतोय, येऊ दे लवकर त्या दोघी. मला पण तसं कंटाळा येतो, एकटं राहायला नाही होत तसं बघायला गेलं तर. आणि बघा आता थोडं क्लिनिंग ते करून घेतो, नंतर मला बाहेर पण जायचं आहे. थोडं एक सबस्क्रायबर आहेत आणि माझ्या ऑफिसमधलेच आहेत ते कस्टमर असं, तर त्यांनी आमंत्रण दिलं आहे गणपतीचं, तिकडे जाणार आहे. त्यांनी मागच्या वर्षी पण बोलवलं होतं, पण तेव्हा जमलं नाही जायला, तर यावेळी तरी जाणार आहे. त्यांच्याकडे पूजा पण असते, तर त्यांचं खास आमंत्रण आहे. खूप वेळा फोन पण आले त्यांचे, आता जाणार आहे मी. तुम्हाला पण दाखवेन तिकडचं गणपती आणि त्यांची सजावट वगैरे थोडं. चला मंडळी, हे बघा मंडळी पूर्ण असं घासून घेतलंय, आता धुवून घेतो त्याला. थोडं क्लीन केलं किती छान वाटतं ना, तुम्ही कसं सांगा. बघा आता असंच काहीतरी कामात वेळ घालवतोय. बघा माझं आता क्लीन करून झालंय बघा, काचा बिचा सगळे पुसून झालेत. इकडचं पण कसं वाटतंय सांगा तुम्ही नक्की. बघा पूर्णपणे क्लीन करून झालंय, स्वतः शेगडी वगैरे सगळं पुसून झालंय. आता सगळं सामान इकडे लावतो वरती, कांदा वगैरे ठेवतो. बघा आजचा दिवस असा थोडासा घालवला मी थोडं साफसफाई करण्यामध्ये. कसं वाटतं तुम्ही पण सांगा. बघा ममताला थोडंसं तरी मदत म्हणून मी आता केलं. आता येईल आता तोपर्यंत सगळं काय काम करेल, ठीक आहे, ममता तरी करायला भेटेल ना थोडं म्हणून केलं मी. बघूया लवकर लवकर येतील याची मी भरपूर आशा बाळगतो, कारण आता दिवस खूप खराब झाला माझा. दोघांमुळे घर एकदम सुनं सुनं वाटतंय. मला तर काहीच करायचं मन नाही, फक्त आता केलं थोडा वेळ काढून, खूप खराब दिसत होतं म्हणून. आणि बाहेर बघा पाऊस जोरदार पडत आहे. बघूया, मला जायचं आहे तिकडे, पण आता पावसाने काय करायचं, आता आधीच माझी तब्येत थोडी डाऊन आहे पावसामध्ये. हॅलो नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani Chetan. गुड इव्हनिंग सर्वांना. काय नाही, आज उठलो आता संध्याकाळी आणि आता बोलो काय करायचं आता प्रश्न पडला. तर मी खाली जाऊन आलो, गाडी पहिली स्टार्ट करून भेटली, गाडी स्टार्ट होत नव्हती, तर खूप वेळाने स्टार्ट झाली गाडी. त्याच्यानंतर मी गेलो जरा भाजी वगैरे घेऊन आलो आहे आणि आता चपाती बनवणार आहे, भाजी बनवणार आहे. बघूया मला जमते का ते. तर तुम्हाला कसं वाटतं सांगा, मी आता बनवत आहे त्या चपात्याने <laughs> तुम्हाला दाखवेन मी. हे बघा आता मी पीठ मळतो आहे. हे बघा इथे पीठ घेतलं आहे मी मळण्यासाठी. इथे या भाज्या घेऊन आलो मी जाऊन. तर तुम्ही नक्की सांगा कशा बनवताय मी असतात चपात्या त्या. मंडळी बघा फायनली रेडी झालं आहे पीठ मळून. आता चपात्या लाटून घेतो मी आणि मग भाजून घेणार. काय म्हणजे आता चपात्या लाटतोय मी. हे झालं की मग भाजीची तयारी करेन. कोबी आणलाय ते कोबीची भाजी करेन. मंडळी इकडे बघा माझी भाजी रेडी झाली. आता मी पण जेवायला बसेन. कशी झाली भाजी तुम्ही पण सांगा नक्की, मी केलेली ही भाजी. मंडळी भाजी आणि चपाती घेतली आता मी खायला. सांगतो तुम्हाला कशी झाली ती भाजी. मस्त झाली मंडळी भाजी, एक नंबर. तर मंडळी ममता गावावरनं आली आहे आणि आम्ही जरा जेवून मग आता बाहेर निघालो आहे जरा फेरी मारायला. बघा इकडे आम्ही येत असतो कधी कधी, पहिलं खूप यायचो, आता जरा कमी येतो, लाईव्ह वगैरेमुळे जरा वेळ नाही मिळत. तर जरा बोललो राऊंड मारायला येऊया, तर म्हणून आम्ही खाली आलो जरा.
मंडळी आता मी आलोय जरा हॉटेलमध्ये, थोडंसं ऑर्डर दिले, थांबलोय, वेट करतोय. आणि बाकी सामान पण घेतलं, देवाचं तेल वगैरे आणि अनामिकाच्या बिया, फुलं वगैरे अशा सगळ्या गोष्टी घेतल्या. आणि ममता तिथे लाईव्ह घेते. हे झालं की मी जातो. बाकी तुम्ही पण बघत राहा आमचे व्हिडिओ ब्लॉग ममता अनामिका चॅनल आणि Kokani.chetan देखील. हेच हॉटेल आहे, इथेच आम्ही ऑर्डर देत असतो. जेवणाचं ऑर्डर दिली आहे, बघूया आता येईल पार्सल. म्हणजे मी जरा वेट करतो, बसतो जरा.
आणि हे बघा, हे आहेत अनामिकाचं खाणं. हे आहे तूप आणि हे फुलं देवाचे आणि हे आहे तेल. हे आहे बघा. हो,
पुण्यामध्ये पाऊस चालू आहे.
अशा प्रकारे.
मी बघा हॉटेलमधून अशी पनीर कोल्हापुरी आणि रोटी असं घेऊन आलो पार्सल. आम्ही आता जेवायला बसतोय. या सर्वांनी जेवायला. तुम्ही जेवले का आदित्य दादा? हो, घरीच आहे, थोडं बाहेर जायचं आहे दुपारनंतर. हॅलो नमस्कार म्हणजे कशा सर्व बरे आहेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज संडे मंडळी, आज सुट्टी आहे, तर सगळं आरामात जरा काम वगैरे झाली आटपली आणि आमचं जेवण पण आत्ताच झालं.
हो, जेवण झालं, भांडी वगैरे घासली आता.
ममताने मस्त मसूरची अशी आमटी केली होती, मसूरच्या अख्खी मसूर असतात ना त्याची.
मिक्स अख्खी मसूर, अख्ख्या मसूरची
आणि आता ममता बघा काहीतरी स्पेशल बनवते, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा मंडळी, ममताने काय बनवलं ते. मस्त असं ममताने सुक्या खोबरी खोबऱ्याची चटणी बनवली आहे. मस्त की बघा, हे खोबरं असं मस्त तिने किसून घेतलं होतं.
वा, एक नंबर झाले. वास खूप मस्त
हम्म, वासच मस्त येतोय, स्मेल त्याचा.
भन्नाट. हे बघा, खोबरं खोबरं घातलंय, लसूण घातली आहे, तिखट आणि मीठ, बाकी काही नाही घातलेलं.
काय काय घातलं ममता त्याच्यामध्ये? खोबरं घातलंय, लसूण घातली आहे, तिखट आणि मीठ घातलंय, बस चारच गोष्टी.
चारच गोष्टी. खूप छान लागते चटणी, टेस्ट करा.
आणि मस्त मिक्सरला आता ती लावून घेते.
लावते आता. आणि खाताना ह्याच्यामध्ये तेल घालायचं, आपल्याला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा तेल घालून खायची.
अच्छा, बाकी याला काय करायचं नाही, एवढंच घालायचं फक्त.
तेल तेल घालायचं, पाहिजे तेवढे आपल्याला घ्यायचे, तर तेल घालायचं. चपाती आणि भाकरी सोबत खूप छान लागते.
मस्त लागते मंडळी, हो मला पण खूप आवडते.
गावचे लोक हेच खायचे आधी. काय खात होते?
फक्त काय म्हणता घातलंय, लसूण, तिखट, खोबरं आणि मीठ, बस बघा चारच गोष्टी फक्त.
खोबरं, लसूण, तिखट, मीठ. खाताना फक्त
आणि काय नाही करायचं, फक्त मिक्सरला लावून घ्यायचं, झालं.
हो तेच हा, खोबरं किसायचं आणि खाताना तेल घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कसं तिखट वगैरे लागत नाही असली तर खूप छान लागते.
आता खोबरं किसून घ्यावं लागतं बस एवढंच बारीक. हम्म, बरोबर,
सुकी ला सुकी असते ना, म्हणून थोडंसं तेल घालायचं.
ओके.
तर खूप दिवस करायची होती करायची होती, राहून जात होतं. मग जरा थोडंसं जाड राहिले ना, म्हणून थोडं अशीच एवढीच ठेवतात, पण जरा अजून लावते मी.
हम्म
म्हणजे हे बारीक केले बरोबर, एवढी करायची मला, एवढी करायची जरा करून ठेवते जरा.
हम्म, ठीक आहे, चालेल.
हे मिक्सरला लावते
चला तर लावतोय म्हणता बघा.
जरा, टेस्ट करून बघते तर, म्हणजे तिखट वगैरे जास्त झालं नाही ना.
हम्म, चालेल. कशी झाली आहे ते? हो मंडळी, आता मी जरा टेस्ट करून बघतो कशी झाली ती.
काय हवंय?
मस्त झाले, मस्त झाले एकदम.
हा खरं ते ह्याच्यावरून कळलं मला, माहिती असं जेव्हा आपण उघडलं ना झाकण मगाशी पहिलं वालं, तेव्हाच समजलं मला की म्हणजे
हो. हम्म, म्हणजे थोडी तिखट वाटते, पण तशी हवी तिखट एकदम पण हे नको.
मी तिखट टाकलंय जास्त थोडं, म्हणजे कसं एकदम पण खोबरं कसं मग
हो, पण छान वाटतंय. पण ही कशी म्हणतात किती दिवस राहते वगैरे चटणी?
राहणार भरपूर आपल्यावर आहे ते.
राहते नाही, पण लसूण असतं ना त्याच्यामध्ये म्हणून.
काय हरकत नाही, राहते भरपूर दिवस राहते.
पण कुठे फ्रीजमध्ये ठेवायची की कसं काय?
बाहेर बाहेर ठेवतो फ्रीजमध्ये माहित नाही राहते काय, पण आम्ही बाहेरच ठेवतो.
बाहेरच ठेवायची बघा ऐका मंडळी. हम्म, बाहेरच ठेवायची.
हा, फ्रीजमध्ये माहित नाही राहील ना, का नाही राहणार?
उद्या मी मस्तपैकी घेऊन जाणार आहे डब्यामध्ये.
घेऊन जा डब्यातून रोज थोडी थोडी थोडी.
सगळ्यांना आवडतं पण ममता ते देते ना डब्यात, ऑफिसमधल्यांना पण आवडतं.
<laughs>
चटणी घेऊन गेले तर बघा सगळेजण घेतील बघ कसे.
प्रेमाने केलेली कुठलीही गोष्ट त्याच्यामध्ये वस्तू कमी जरी असली ना एखादी तरी चांगलीच होते, काय की नाही?
चांगलीच आहे. येस, बरोबर बोललीस.
ते त्यामुळे आणि म्हणूनच गेले म्हणजे चेतनला पण जरा डब्यातून देता येईल ना कधीतरी असं.
हो, आम्ही आता बाहेर जाणार आहोत संध्याकाळी, कारण कसं थोडं सामान आणायचं आहे उद्या, ते नवमी वगैरे करायची आहे मम्मी पप्पांचं माझ्या.
हा येस हा
उद्या ते दिवस आहेत ना आता श्राद्धाचे चालू आहेत, तर ते करायचं आहे उद्या. त्याचं सामान जरा पितृपक्ष चालू आहे, ते सामान जरा आणायचं ते जाणार आहेत आणि थोडं बाहेर पण राऊंड मारून येणार आहे.
पितृपक्ष चालू आहे आता, पितृपक्ष. येस हो.
चला मंडळी.
हम्म.
हॅलो, नमस्कार मंडळी, कशा सर्व बरे आहेत ना? तुम्ही Kokani.chetan, स्वागत आहे तुमचं माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज मंडळी मी सुट्टी घेतली आहे कामावरती, कारण आज आता जसं ते दिवस चालू आहेत ना श्राद्धाचे वगैरे, तर आज मम्मी पप्पांचं करायचं आहे, नवमी आहे तर. तर माझी बहीण पण आली आहे, सिस्टर मनीषा आणि ममता, ती पण आवरते, जेवण वगैरे करते. तुझं चालू आहे तिकडे काम. मी पण गेलो होतो बाहेर मंडळी, कारण थोडं सोसायटीचं काम होतं, सोसायटीचं बँकेचं काम होतं, बँकेतलं त्यांचं सिग्नेचर वगैरे चेंज करा, एफ डीचं काम होतं, रिन्युअल वगैरे. तर आम्ही गेलो होतो, चेअरमॅन, सेक्रेटरी आणि मी ट्रेजरर. वेळ गेला पूर्ण आणि बाहेर पाऊस असा जोरात होता ना मंडळी, तर पूर्ण भिजवून टाकलं. बघा सगळं चेंज केलं, परत आल्यानंतर सगळे डॉक्युमेंट्स वगैरे पण भिजले, सगळं आवरून घेतलं. तर थोडासा रिलॅक्स झालं, फ्रेश झालं, तर बोललो तुम्ही व्हिडिओ स्टार्ट करतो बोललो. तुम्ही बघतात ना कोकणातले वगैरे माझे ब्लॉग कसे वाटतात नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ, तुमचा अभिप्राय कळवा. काय अजून नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करेन तुम्हाला नक्कीच व्हिडिओद्वारे. तुम्हाला कसे वाटतंय तुम्ही कमेंट्स करा, तरच मला कळेल कसे व्हिडिओ होत आहेत, तुम्हाला कसे वाटतात ते. बघा मंडळी कसला पाऊस पडतोय बघा, मुलं पण शाळेतून येतात सर्व. कसला पाऊस पडतोय, कोण बोलेल का हा पावसाळ्याचा महिना आहे की काय आहे ते? पावसाळ्याचा महिना संपत आला तसं बघायला गेलं तर नवरात्री पण आता येतील, श्राद्ध वगैरे झाले की, पण तरी पाऊस काय थांबत नाही मला वाटतंय. पाऊस नाही, पावसाने यावेळी जवळजवळ सहा महिने पावसाने काढले, काय होणार सृष्टीचं. आणि आमची शोना पिल्लू बघा मस्त खाऊन झालं तिचं आणि मस्तपैकी आराम करते. हे बघा खाऊन ठेवलं तिने सगळं, खोबरं घातलं होतं तिला, नारळ फोडला होता ते, ममताने सांगितलं नारळ फोडतं फोडला, त्यातलं खोबरं घातलं होतं. आणि ते बघा काजू पण मस्त तिने बघा असा बारीक करून ठेवले. आणि आता पेंगा काढते आमची शोना पिल्लू. आणि इकडे बघा सगळे आता आवरणं चालू आहे, मला दाखवते इकडे.
तुझा म्हणजे बरोबर नाही, आता आमची भेटतात ते कळलं का?
हे बघा बहीण पण आली सिस्टर, तर ते जेवणाचं चालू आहे त्यांचं. इकडे ममताने सगळं करायला घेतलं, आता वडे बनवतात ते. पूर्ण जेवण रेडी आहे. ते खीर आहे, भात लावलेला आहे इकडे. आता वडे बनवायला घेतलेत मनीषा आणि ममताने. आणि इथे बघा ही आहे कारळ्याची भाजी आहे, इथे खाली आहे ती एक मिक्स भाजी आहे, इकडे करायचं आहे सगळं.
अजून जरा ना सगळं ते गरम करायचं आहे
आणि इथे वरण, अशी तयारी चालू आहे मंडळी.
आणि माझी पण इकडे पूजा वगैरे आटपली आहे. बघा माऊलींच्या फोटोला कसा हार वगैरे घातला आहे तो छान असा. आणि बाहेर पण मला दाखवतो ते बघा, ते बघा हे सोसायटीचं सगळं आवरून घेतलं मी, डॉक्युमेंट लावून घेतले. आता एवढंच बाकी आहे द्यायचं सेक्रेटरी यांना. बघा इथे पण मी अशी पूजा करून घेतली आहे आज विठ्ठलाच्या इथे पण खूप छान असं. आणि इथे बघा मी आज मम्मी पप्पांना आठवण करायचा दिवस आहे, त्यांना खूप मिस करतोय मी आयुष्यामध्ये, त्यांची कमी तर नेहमीच असेल, पण आजच्या दिवसाच्या याने तरी त्यांची आठवण होते. तसं एकत्र आम्ही नवमी करतो मम्मी पप्पांची. त्यांचे फोटोला हार वगैरे लावला आहे आणि थोडं आठवून घेतलं आहे. आणि इथे बघा हे सगळं ऑनलाईन ऑर्डर केलं आहे, तुम्हाला नक्की रिव्हील करू व्हिडिओमध्ये काय काय मागवलं आहे ते. ही अशी रांगोळी आहे, स्टेन्सिल बोलतात ना तशी. आणि हे जरा थोडं वेगळं आयटम मागवलं आहे, पण ते डिफॉल्ट निघालं आहे, डॅमेज निघालं, तर ते चेंज करायचं आहे. तशी तयारी झाली आहे मंडळी. कशी वाटते तुम्हाला सांगा नक्की. खरं हे दिवस असतात ना, म्हणून जे करायचं ते यथासांग करायचं. कसं आपण त्यांची आठवण केली पाहिजे पूर्वजांची, म्हणून करायचं, असं नाही करायचं म्हणून आपण करायचं. कसं वाटतं तुम्हाला पण सांगा नक्की. आता जेवण वगैरे रेडी झालं की वरती पान ठेवून येऊ आणि मग आम्ही जेवायला बसू. आणि गाईला पण पान दाखवायचं असेल तर ते सगळं झालं की आपलं आटपेल आजचं आहे. अशा प्रकारे आपण आपल्या पूर्वजांची आठवण करायची असते. तुम्ही करतात की नाही तुम्ही पण सांगा तुम्ही कसं करतात ते, आणि तुमचे अभिप्राय द्या, कमेंट द्या मंडळी, तर मला पण कळेल की मी काय बनवतोय आणि कसं योग्य वाटतंय का सर्वांना. बघा मंडळी कशी मस्त पुरी अशी फुगली आहे ना,
वडा
वडा कसा फुगतोय बघा.
मोठे मोठे केले जातात. तरी तुला माहितीये का?
आता नैवेद्य वगैरे दाखवून घे तू.
हळू नाही तरी कसं कधी करणार
हे बघा मंडळी, नैवेद्याचं ताट रेडी झालं आहे.
हे देवाचं आहे.
देवाचं नैवेद्य दाखवून
नैवेद्य दाखवून घेतो आता.
हे गायचं आहे, हे तिकडचं गायचं, हे देवाचं.
हम्म, ठीक आहे. चला मंडळी, आम्ही तर जेवायला बसलोय बघा. नैवेद्याचं ताट घेतलंय आणि वरती पान पण टाकून आलो आम्ही. हॅलो गुड इव्हनिंग मंडळी. आता आम्ही उठलो, चहा वगैरे घेतला, मनीषा पण गेली तिच्या घरी आणि आता ममता जरा रील्स बनवत आहे इकडे. आणि अनामिकाचं काय चालू आहे बघा, इथे पण मस्ती चालू आहे बघा. इथे पण मी थोडंसं दिवा वगैरे धूप वगैरे दाखवला, तर ज्ञानेश्वरी पण थोडं वाचणार आहे मी. आणि ते बघा जरा आता फोटोच्या इथे पण जरा धूप वगैरे दाखवलं. ममताचं रील बनवणं चालू आहे. आणि हे बघा मंडळी, एक पार्सल आलं आहे, बघा कसं वाटतंय तुम्हाला सांगा. तुम्ही मागवलं ऑनलाईन, ममताने चॉईस केलेलं, कसं वाटतंय तुम्ही पण सांगा मंडळी नक्की. बघा.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत.